तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक दृढीकरणासाठी, विद्यार्थ्यांच्या अंक दृढीकरणासाठी एक छान असा खेळ घेऊन आलेलो आहे. तर हा खेळ कशा प्रकारे खेळायचा, तर बघा इथे काही वस्तू आपण ठेवलेल्या आहेत आणि इकडे काय केलेले आहेत, आपण अंक काढलेले आहेत. इथे जेवढे अंक आहेत तेवढेच अंक तुम्हाला इथल्या वस्तू उचलायच्या आहेत आणि तिथे आणून ठेवायच्या आहेत. तर यामध्ये जो सर्वात आधी व्यवस्थित बघायचा आहे किती अंक आहेत आणि तेवढेच आपण वस्तू इथे आणून ठेवायच्या आहेत. यामध्ये आता कोण विजयी होते हे आपल्याला बघायचं आहे. तर आता अष्टिका आणि सिद्धी यांनी सुरुवात करायची आहे. चला, वन टू थ्री स्टार्ट. तर बघा अष्टिका विजयी झालेली आहे. अष्टिकासाठी टाळ्या वाजवा. हा छान. तर बघा आता व्यवस्थित केलेले आहेत का? तीन तीन, इथे पाच आहेत का? आहेत. परत चार सात, इथे सुद्धा सिद्धीने सहाच ठेवलेल्या आहेत वस्तू. तर बघा अशा प्रकारे आपली अष्टिका विजयी झालेली आहे. छान.